ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी सांगली येथे पार पडलेल्या कार्यक्रमात इलाही मुलाणी यांची सांगली जिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र सह सचिव तथा पश्चिम महाराष्ट्र कोऑर्डिनेटर शफीउल्ला काझी यांच्या हस्ते नियुक्ती जाहीर करण्यात आली. यावेळी संघटन विस्ताराच्या दृष्टीने इतर महत्त्वाच्या नियुक्त्याही जाहीर करण्यात आल्या. वाळवा तालुका कोऑर्डिनेटर पदी बाबूभाई मुल्ला यांची निवड करण्यात आली असून इस्लामपूर शहर कोऑर्डिनेटर पदी अहमद मुंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आपल्या निवडीबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना इलाही मुलानी म्हणाले की, AIMIM पक्षाने आणि महाराष्ट्र सहसचिव शफीउल्ला काझी यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला मी पूर्णपणे प्रामाणिकपणे खरा उतरण्याचा प्रयत्न करेन. सांगली जिल्ह्यात सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन AIMIM पक्षाची भक्कम संघटनात्मक बांधणी करणे हे माझे प्रमुख ध्येय आहे. ते पुढे म्हणाले, पक्षाची विचारधारा तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी युवक, महिला आणि सर्वसामान्य नागरिकांना संघटित करून सामाजिक न्याय, समता आणि हक्कासाठी सातत्याने काम केले जाईल. या नियुक्त्यांमुळे सांगली जिल्ह्यासह वाळवा तालुका आणि इस्लामपूर शहरात AIMIM पक्षाच्या संघटनात्मक कार्याला अधिक बळ मिळणार असून आगामी काळात पक्षाचा जनसंपर्क आणि कार्यक्षेत्र अधिक व्यापक होईल, असा विश्वास महाराष्ट्र सह सचिव शफीउल्ला काझी यांनी व्यक्त केला आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग, आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, गणेश धाबेकर, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.